आमच्या खेळाची खूप
संकेत कोठारे.
आमच्या खेळाची शान वाढवली केपीएल मध्ये. डाव सुंदर असा चाललाय. काशीनाथ खांडेकर गोलंदाजी करतोय.
हॅलो,
सुयोग खांडेकर बोचे दाखवून बॉल बाजूला करून टाकतोय.
पंचांचा निर्णय वाईट. चांगला असा मारलेला चेंडू,
सुंदर असा फटका आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण चाललेलं आहे ते संकेत कोठारे.
पुढील चेंडू
पुन्हा सेम चेंडू.
मागत.
या सगळ्या खेळ ज्येष्ठ जे आहेत आमचे, आमचा आमच्यासाठी बॅकग्राऊंड एक आमची एनर्जी
चांगला असा मारलेला चेंडू चार रनासाठी.
आधारस्तंभ माननीय श्री श्रीपददादा खांडेकर, तसेच महेशदादा खांडेकर, बाजीदादा खांडेकर, गणपतदादा खांडेकर, तसेच आंग्रे, मंगेशदादा खांडेकर, अशोकदादा खांडेकर यांनी खूप चांगला असा आम्हाला पाठिंबा दिला.
ओव्हर पुढची ओव्हर घेऊन येत आहे प्रणित धाडवे. आणि प्रणित सर दिसत आहे प्रणित धाडवे यांच्या चेहऱ्यावर. पुढील चेंडू मंथन खांडेकर यांच्यासाठी. बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतात ते. सुंदर असा मारलेला चेंडू, बॉलवर लक्ष ठेवा.
उत्कृष्ट असा चौका मारण्याच्या नादानंतर धावसंख्या होते ती आठ रन.
आणि त्याला बॉलिंग करत आहेत प्रणित धाडवे. बघूया काय होतंय.
युवा खेळाडू आहे हा, त्यासाठी टाळ्या. सुंदर फटका, सुंदर
मस्त.
सुंदर आहे आणि
फटका. कोल्हापूरची आन आणि बान आणि शान प्रथमेश खांडेकर. सुंदर असे एक धाव,
पुढील चेंडू आणि जसं काही माझ्या ऐकलेलं आहे आणि माझ्या तोंडावर बॉल मारलाय
दोन धावा मिळतील. त्यांची फिल्डिंग एकदम उत्कृष्ट अशी चालू आहे,
मस्त प्रथमेश.
तरी सुद्धा चांगली फिल्डिंग.
आणि खरं बॉल पकडत रोहित.
रोहित रोहित खांडेकर यांनी परेशदादा आंग्रे कुठे असतील तर त्यांनी माईक जवळ संपर्क साधा. त्यांचंही खूप मोठं सहकार्य आहे. या
ओव्हर आहे
दोन दो, दोन धावा अशा कर, दोन्ही दोन्ही बोट वरती करून तू धावांच्या अशा उलट्या बोट करून दाखवू नका कृपया, पंचांना विनंती.
तेरा.
धावसंख्या तेरा पूर्ण.
पुढं काशीनाथ खांडेकर
पुन्हा काशीनाथ खांडेकर बॉलिंग साठी आलेले आहेत. मारा करताय तो सुयोग खांडेकरला. सुंदर असा फटका मारलाय दोन धावांसाठी.
यांची बेकार अशी फिल्डिंग मला बघवत नाही.
तिसरं षटक चालू आहे, तिसरं षटक चालू आहे.
आणि चार रन आपल्या संघासाठी.
सुंदर असे चार. खरं म्हटलं तर मगासपासून सुयोग खांडेकर इतका सुंदर अशी फलंदाजी करतोय, त्याची तारीफ करणं जर राहून गेलं होतं त्याला वाईट वाट असेल, पण सुंदर असा खेळतोय तो. कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे त्याने खेळावरती.
आमच्या टीमची
थांबा जरा.
दोन बॉल वीस.
मस्त रे शॉट.
मी तुम्हाला याआधी पण बोललो होतो, तुम्हाला जर रन काढायचे असतील पंचांचा निर्णय अंतिम, पंच जो निर्णय देतील तो आपल्याला मान्य करावा लागेल.
अध्यक्षांसाठी टाळ्या वाजा.
आमच्या केपीएल चे अध्यक्ष आमच्या केपीएल चे अध्यक्ष सुरेश दादा खांडेकर यांचा निर्णय हा चौकार चौकार
मंथन खांडेकर, तुम तुमचे मंथन खांडेकर यांची टीमसाठी धडपड आम्हाला दिसत आहे. मंथन खांडेकर मगाशी थंडा दिलेला आहे आपल्याला, काय गरम पडला आहे. चार रन दिलेले आहेत.
चार धावा चार धावा.
पंचांचा निर्णय अंतिम. पुढील चेंडू
सुयोग खांडेकरची खूप पण चांगल्या पद्धतीने करतो तो काशीनाथ खांडेकर.
पंच काय
मस्त रे धाव.
खूप आहे,
सुंदर असा मारलेला चेंडू काशीनाथ खांडेकर यांना लागलेला आहे.
खूप जोरदार असा फटका पडलेला आहे.
कृपया
काशीनाथ खांडेकरांना चेंडू लागलाय, त्यांनी सांभाळून गोलंदाजी करावी. एक स्टेप आउटची वॉर्निंग आलेली आहे त्यांना.
फलंदाजी फलंदाज थोडी आपल्या
सुयोग खांडेकर यांना स्टेप आउटची वॉर्निंग.
आणि प्रणित धाडवे यांच्याकडून मोठी चूक झालेली आहे. एक अवांतर धाव मिळालेले आहे समोरच्या संघासाठी.
दोन धावा मिळाल्या आहे. या या चेंडूवर दोन धावा मिळालेत आणि ही ओव्हर ही ओव्हर समाप्त झालेली आहे. तिसरी ओव्हर समाप्त. धावसंख्या जाते ती धावसंख्या सत्तावीस.
प्रणित धाडवे यांना अशोक खांडेकर यांना काहीतरी कानात सांगितलेलं दिसतंय.
तीन ओव्हर समाप्त, धावसंख्या सत्तावीस. सुयोग खांडेकर सुंदर अशी फलंदाजी करतोय.
ए फाय सेमी फायनल एकानच बोला, इथं कन्फ्युजन होतं इथं.
दिव्य लिंब्या सॉरी माईक जवळच बसले
गोलंदाजीसाठी आलाय तो संकेत खांडेकर, फलंदाजी करतोय सुयोग खांडेकर.
संकेत कोठारे.
कोठारे, चूक झाली.
आमचे लाडके भाचे संकेत कोठारे, माफ करा संकेत कोठारे साहेब.
आणि अशा तऱ्हेने दोन रनांसाठी मग काय पकडत नाही.
काय बॉल धरा ना मामा, चेंडू जर सांगतोय बाचा, पण मामा काय चेंडू पकडा ना. आणि पुन्हा वाईट बॉल टाकलाय तो बाच्याने.
Wide plus one run. Sanket Kothare यांची पंचांचा निर्णय, पंच दोन रन दिलेले आहेत.
दोन धावा. कोणीही ग्राउंड मध्ये कोणताही खेळाडू ओरडणार नाही, पंच सांगतील तोच निर्णय मान्य राहील.
मंथन खांडेकर पंचांचा निर्णय अंतिम. मनीष खांडेकर कोणीही ग्राउंड मध्ये यायचं नाही. दोन रन,
दोन चेंडू झालेले आहेत, दोन चेंडू,
दोन रन. पुढील चेंडू दोन रनाचा मारलेला चेंडू एक रनासाठी पंच
एक धाव. संकेत यांची खूप सुंदर अशी क्षेत्ररक्षण केले संकेत यांनी, खूप चांगल्या पद्धतीने बॉल टॅकल केलाय.
मनीष खांडेकर यांची धडपड मला दिसत आहे.
धावसंख्या तीन बॉल, धावसंख्या थर्टी फोर, चौतीस धावसंख्या.
थोडं
ए बॉल किती आहे? चार बॉल आहेत.
थोडा आमच्याकडून चूक झाली का आम्ही चेक करतो जरा, दोन मिनिटं द्या आमच्याकडे.
तीन बॉल तीन टुडी. दोन दोन.
दोन बॉल
तीन आले, तीन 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 आले.
कुठला
नाही, वाईटचा वेगळा, वाईट गेला तो वेगळा गेला.
कुठं कुठं उडी मारली? एक तिथं, एक वाशाकांच्या इथं, एक वाशाकांच्या इथं आणि एक रोहितच्या इथं आणि एक व्हाईट प्लस वन झाला आणि
Yes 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 Suraj Khandekar यांनी उत्तम.
धावसंख्या चौतीस. एक मिनिट थांबा जरा. धावसंख्या चौतीस आणि तीन चेंडू, शेवटची ओव्हर आहे, तीन चेंडू बाकी आहेत. सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन जरा पंचांना पण जरा विनंती करतो.
पंचांचा निर्णय वाईट, एक अवांतर धाव. पंचांनी नो दिलेले आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. संकेत कोठारे, मैदानात कोणी यायचं नाही.
No plus two ना,
No plus two.
No plus दोन,
तीन रन भेटलेले आहेत.
तीन धावा, अतिरिक्त तीन धावा.
एकदम बेकार अशी गोलंदाजी चालू आहे संकेत कोठारे यांची.
सुंदर असा चेंडू, एक धाव. आता आमचे की आमचे विकेट किपर विष्णुदादा खांडेकर यांना बॉल काय दिसत नाहीये, डोळ्यावरती झापड आलेली आहे दादाला. आता चेंडू टाकतायत, एक धावासाठी.
एक रनासाठी
लास्ट बॉल,
नाही नाही, एक वन.
लास्ट बॉल.
शेवटचा चेंडू बाकी. संकेत कोठारे मारा करतायत सुयोग खांडेकर यांना. सुंदर अशा दोन धावा मारलेल्या आहेत. धाव संख्या चार षटकानंतर होती ती बेचाळीस धावसंख्या झालेली आहे आणि जिंकण्यासाठी त्रेचाळीस करायच्या आहेत.
करो या मरोचा सामना आहे.
याला कमाल काढली स्कोर नाही यांनी.
इशिका यांना, इशिका स्ट्रायकर्स.
बरोबर.
हो,
बरोबर आहे.
धाव संख्या झालेली आहे ती
थांब थांब. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सत्तावीस आणि पंधरा किती बेचाळीस आणि टार्गेट त्रेचाळीस. अरे बाबा गणिताचा टॉपर मी, जा जा.
मग चला, पहिला शतक घेऊन आलेले आहेत संघ मालक मनीष खांडेकर.
डॉट ना
आमच्या इथे रामेश्वर दादा खांडेकर यांचं पण स्वागत करतो आम्ही. ते पण आलेले आहेत आपल्या इथे मॅच बघायला.
वेळेत वेळ देऊन
त्यांचं खरंच टाळ्या वाजवून स्वागत करा.
पंचाने वाईट.
हा दिला दिला घेतला. Don't worry bro. Sanket Khandekar don't.
Sanket Kothare, आमच्याकडून काय चुकी होत असेल तर माफ कर जा. पुढचा चेंडू जोरदार असा मारलेला चेंडू चार.
चालतंय, कारण त्यांनी नाव आधी दिलेच नव्हतं. पुढच्या वर्षी नक्की पहिलं नाव तुम्ही द्या, नंतर तुमचं नक्की सिलेक्शन होईल.
मला वाटतं पुढच्या वर्षी आपल्या नावाच्या आधी त्यांचं नाव असेल.
आम्ही आवर्जून तुमचं नाव देऊन ठेवू, तुम्ही या किंवा ना या, पण तुमचं आव नाव नक्की असेल. मनीष खांडेकर मनीष खांडेकर याची गोल जोरदार गोलंदाजी चालू आहे.
थोडं आमच्या नियमाच्या बाहेर असल्यामुळे पंचांनी निर्णय द्यायचे, कोणीही काय बोलायचे नाही. पंचांनी पंच
कृपया पंचांना पाहू द्या.
पंच तीन पंच एकत्र येऊन काय बोलायचे.
मनीष खांडेकर थोडं मागे व्हा तुम्ही. पंच आणि क्रिकेटर आणि विकेट किपर हे बघतील.
पिंट्या कुठे आहे? हा पिंट्या.
<laughs>
हे जिंकलं की फायनल आहे ते.
पंच लवकर not out. पंचाने not out असा निर्णय दिलेला आहे.
ए अरे लवकर घ्या, स्टोरेज फुल झालाय.
पंचाने चांगला असा पंच निर्णय देत आहेत.
लाईन वर आहे पाय, पण मागे नाही. लाईन टच आहे का? लाईन टच आहे, लाईन टच आहे. लाईन आउट आहे.
पंच पंच जो निर्णय देतील,
हा लाईन टच आहे, लाईन टच आहे, मागे नाही. मागे नाही ना माहित.
पंच तुमचा निर्णय आहे. पंचाने विचार करून निर्णय द्यायचा. कमिटीचे अध्यक्ष सूरज खांडेकर यांनी थोडस लक्ष घातलेलं त्यात
पाय लाईन
आणि आउट दिलेले आहे. फलंदाज
आउट दिलंय.
फलंदाज बाद देण्यात आला आहे.
आउट दिलेला आहे. फलंदाज गेलेला आहे मामाला नाव सांगायला.
संकेत कोठारे बाद झालेला आहे. एक चांगला उत्कृष्ट असा खेळाडू बाद झालेला आहे. संघासाठी महत्वाची कामगिरी करणारा खेळाडू होता, खूप चांगले. तसेच आता रोहित खांडेकर हे सुद्धा टीमची खूप मोठी आशा आहे. ते खूप हा संघ जिंकवून देण्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागेल.
संकेत कोठारे इकडं,
त्यांच्यावरती सगळं काय आता त्यांच्यावरती आहे. मनीष खांडेकर गोलंदाजी खूप चांगल्या पद्धतीने करतायत.
आनंद चेहऱ्यावरती बघा, खुशी दिसते त्यांच्या.
प्रदीप स्कोर धावसंख्या झालेली आहे
संकेत कोठारे तुमच्या इकडे गरज आहे रन मोजायला.
एक बाद पाच धावा, चार चेंडू.
निर्णय
नाही, चार बॉल, चार बॉल, चार बॉल.
ए प्लीज नाही
काय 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 काय
दोन बॉल डॉट झाले. नाही, पहिला झिरो.
नाही आम्हाला घ्यावा लागेल.
शेवटी आम्ही कबड्डी
मनीष खांडेकर गोलंदाजी चालू करा. स्ट्राईक वरती आहेत ते रोहित खांडेकर, एक टीमच्या आशा बनून राहिलेले आहेत.
नाही,
काय रे? ए अंपायर
नाही नाही
डॉट ना.
डॉट बॉल, डॉट बॉल. पंचांनी पटापट निर्णय द्यायचा.
मनीष खांडेकर यांची खूप सुंदर अशी गोलंदाजी चालू आहे.
चांगला मारलेला चेंडू, दोन रन.
दोन धावांसाठी ओव्हर समाप्त झा
चांगली अशी ओव्हर टाकलेली आहे ती मनीष खांडेकर आपल्या टीमसाठी.
पहिलं षटक समाप्त झालेलं आहे.
एक विकेट, मोठी विकेट ती पण संकेत कोठारे यांची.
सात पहिल्या षटकामध्ये सात धावा आलेल्या आहेत. एक बाद सात, सात एक बाद तो पण आणि गोलंदाजी करतो कृष्णादादा खांडेकर.
बघूया आपल्या टीमसाठी कोण काय करत ते. चांगला मारलेला चेंडू, चार रन.
चार धावांसाठी मार.
पंचांचा
यापुढील निर्णय पंच जो सांगतील तोच निर्णय असेल.
आउट आहे.
पंचांचा निर्णय. पंच
पंचांनी मनीष खांडेकरांचा आनंद गगनात मावेनासा आहे. त्यांना ट्रॉफीचे आता चिन्ह दिसावे लागले आहेत, हात दिसायला लागलेले आहेत.
आता आमच्या नंतर प्रणित दाडवे स्टेजचा ताबा घेतील. आणि आणि काशीनाथ खांडेकर
काशीनाथ खांडेकरांचा म्हणून आता पुणे आता पुण्याचे खेळाडू विष्णुदादा खांडेकर काका आणि पुतणे खेळायला आलेले आहेत. दोन्ही पुण्याचे एकदम बहारदार खेळाडू आहेत, नावाजलेला खेळाडू.
किपर पण मारलेला
सुंदर असा फटका दोन धावांसाठी.
प्रणित काय सगळे जिंकलं नाही फायनलला, सेमी फायनलला.
कृष्णादादाची बॉलिंग खूप सुंदर असा करतोय. एक धाव एक धाव दिलेली आहे ती डिक्लेअर.
चांगला असा फटका मारलेला आहे. आला आला आला.
वरती चेंडू मालावरती टाकलाय. ओव्हर सम दोन षटकं पूर्ण, धावसंख्या आहे ती चौदा.
सध्या आरसीबीचे खूप सारे फॅन आहेत, त्यांच्या भावना दुखावतील असे काय बोलू नका. पुढील
पुन्हा गोलंदाजीसाठी संघाचे कर्णधार मनीष खांडेकर स्वतः सुंदर असं टाकलाय चेंडू.
आणि नवीन फलंदाज आला, षटकार मारलेला आहे. बॉल
रोहित अरे मला चाटून गेला बॉल.
गेला.
पाच विकेट त्यांच्या गेलेले आहेत. मयूर खांडेकर आपले शाहीर आता फलंदाजीसाठी आलेले आहेत. गोलंदाजी करतात मनीष खांडेकर. सुंदर अशी गोलंदाजी चालू आहे.
प्रणित धाडवे कुठं असतील त्यांनी इकडं माझ्या बाजूला बसायला यायचे.
अंपायरने पंचांनी वाईट वाईट बॉलचा निर्णय दिलाय. एक धावेसाठी बॉल. सुंदर फलंदाजी प्रथमेश खांडेकर.
सध्या झोपेमध्ये असल्यामुळे येत होतं, समजून घ्या थोडं. तसं तुम्ही निघणार आहात.
माफ करा मनीष दादा खांडेकर, आमच्याकडनं काही चुकी झाली असेल माफ करा.
पहिल्या मॅच पासून आम्ही तुम्हाला
सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर क्षेत्ररक्षण खांडेकर यांच्याकडून. पिंटू.
पिंटूच्या स्माईल बघायला भेटत आहे.
ए सूरज, आधी फोटो काढून ठेवूया आपण आपल्या टीम सोबत पहिल्या ट्रॉफीचा.
हा, सीमारेषेच्या बाहेर बॉल आलेला आहे, पुन्हा बाद झालेला आहे ते
प्रणित दाडवे बोलत असेल, प्रणित दाडवे बोलत असेल काय आम्ही टीमला सांगितलं आणि टीम आमची काय करते.
मयूर खांडेकर. तीन षटकं पूर्ण झालेली आहेत. धावसंख्या होते ती
टीमचे पण झालेले आहेत आणि प्रणित धाडवे यांचा पण सत्कार झालेला आहे.
धावसंख्या होते ती सतरा.
प्रणित दाडवे यांच्या चेहऱ्यावरती नाराजी बघायला भेटते तुम्हाला.
नाराजी बघायला भेटत आहे. मला वाटतं त्यांची जागा आता आमच्या बाजूला असणार आहे.
शेवटचे सहा सहा चेंडू बाकी, शेवटचे सहा चेंडू बाकी आहेत. गोलंदाजी करतोय तो प्रथमेश. सहा चेंडू मध्ये सव्वीस धावा, सहा चेंडू मध्ये सव्वीस धावांची गरज.
प्रेम खांडेकर बॅटिंग करत आहेत
फलंदाजीसाठी प्रेम खांडेकर.
आणि चार रन मारलेले प्रेम खांडेकर यांनी.
चार धावा. सुंदर असा चौकार मारलाय तो प्रेम खांडेकर यांनी. आपल्या खेळीचं जे खूप अशा चांगल्या पद्धतीने दर्शन दाखवते आहेत आम्हाला.
प्रेम खांडेकर एकटे धावत आहे, पुढे कोण धावणार आहे? नाही नाही नाही, त्यांना जरा खेळू द्या. एक बॉल एक बॉल खेळायला भेटलाय त्यांना, खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या त्यांना.
ए लाईव्ह आहे माझ्याकडं दादा.
आणि आणि पहिल्यांदाच आम्ही
अंपायरने नाबाद दिलेला आहे. धावचीत होते पण त्यांना नाबाद दिलेला आहे अंपायरने. सुंदर असा फटका अशोकदादा खांडेकर यांचा. धावू नये, धावू नये, धावू नये.
एक रनासाठी
अशोकदादा खांडेकर यांची सुंदर अशी फलंदाजी चालू आहे. एक धावासाठी लास्ट टू बॉल.
चांगले अशी फलंदाजी.
सुंदर फलंदाजी, गोलंदाजी पण चांगल्या पद्धतीने करतात.
आणि प्रथमेश खांडेकर यांनी त्यांचा त्रिफळाचीत उडवलेला आहे.
चांगली अशी गोलंदाजी प्रथमेश खांडेकर यांच्याकडून.
अशोकदादा खांडेकर हे बाद झालेले आहेत. त्यांचं इथे आल्यानंतर जो काही त्यांनी खेळ दाखवला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हा सामना एम के स्ट्रायकर्स हे मोठ्या विजयाने जिंकलेले आहेत.